की गाय व्याल्यानंतर पहिल्या महिन्यात जे दूध देते ती साठवलेल्या ताकदीवर दूध देते. पशुखाद्याचा रोल खूप कमी आहे त्या काळात. नमस्कार मंडळी, मी श्रीपती भट, Kanhaiya Agroचं मार्केटिंग हेड आहे. सगळ्यात मोठी चूक कुठं होते, आपल्याला गाय आटवण्याची जी पद्धत आपली जी आहे यामुळे आपण पुढच्या वेताचं जवळपास 25 ते 30% दूध कमी काढतो. आज आपल्या गाय आटवण्याची पद्धत काय आहे की आपण गाय आटवायची म्हटलं की पहिल्यांदा पशुखाद्य बंद करतोय आणि धारा चुकवतो. सकाळी काढली, संध्याकाळी काढली नाही, मग 2 दिवसांनी काढली, मग 3 दिवसांनी काढली. आता ह्या ह्याच्यामध्ये धारा चुकवण्यामुळं तुम्ही मास्टायटिसला आमंत्रण देता आणि दूध का कमी पडतं ह्याच्या मागचं शास्त्रीय कारण असं आहे, गाईच्या पोटातलं वासरू पहिले 6 महिने 15 ते 25 ग्रॅमच वाढतं, पण 7वा महिना चालू झाला की हेच वासरू 250 ते 350 ग्रॅमनं वाढायला चालू होतंय. लक्षात घ्या, तुम्ही 7व्या महिन्यातच गाय आटवायला घेता, यावेळी पशुखाद्य बंद केलेलं आहे, गाईचं काही ना काही दूध काढताय, पोटातलं वासरू मोठं होतंय, हे 2 ठिकाणाहून तिचं नुकसान चालू आहे आणि खाद्य काही नाही. त्यामुळं एक गोष्ट कायम ध्यानात ठेवा की गाय व्याल्यानंतर पहिल्या महिन्यात जे दूध देते ती साठवलेल्या ताकदीवर दूध देते. पशुखाद्याचा रोल खूप कमी आहे त्या काळात. आता ह्या आटवायच्या नादात तिचं तुम्ही गोडाऊनच संपवलं तर पुढच्या वेताला दूध द्यायसाठी ताकद कुठं आहे? तर ह्यासाठी शास्त्रीय पद्धत काय आहे लक्षात घ्या. 7 महिने पूर्ण पिळा, गाईला विश्रांतीची गरज आहे फक्त 55 ते 60 दिवस, आणि हे 55 ते 60 दिवस यातच खरं पुढच्या वेताचं तुम्ही कसं खायला घातलंय, कोणतं खाद्य खायला घातलं, किती चांगलं होतं, त्यावरच पुढच्या वेताला किती दूध मिळणार हे ठरतंय. 7 महिने गाय पूर्ण पिळा, 15-20 दिवसाचं दूध पदरात पडेल, तुमचा फायदा होईल. 7व्या महिन्याच्या शेवटी 3 दिवस लक्ष देऊन पाणी किती पिते बघा, 5 म्हणजे किती बालड्या पिते बघा, अगदी लिटरमध्ये बघायची गरज नाही, पण किती बालड्या पिते बघा. आपल्याला गाईचा गर्भकाळ 9 महिने 9 दिवस आहे, आपल्याला वरच्या 9 दिवसात गाय आटवायची आहे. तर त्यासाठी 8व्या महिन्याचे पहिले 2 दिवस जे काही ती पाणी पित होती त्याच्या 75%च पाणी द्या. हिरवा चारा घालू नका, वाळला चारा घाला आणि धार सकाळ संध्याकाळ काढा. पशुखाद्य 2 किलो सकाळी 1 किलो आणि संध्याकाळी 1 किलो ठेवा, पशुखाद्य बंद करायचं नाही. तिसरा आणि चौथा दिवस 50%च पाणी द्या.
आणि पशुखाद्य आणि वाळला चारा हे राहील. पाचवा आणि सहावा दिवस फक्त 25% पाणी द्या. या काळात गाय आटलेली असेल, सहाव्या दिवसापर्यंत गाय आटून जाते. सातवा आठवा दिवससुद्धा 25% पाणी ठेवा, नंतर हळूहळू पाणी वाढवायला चालू करा. सहाव्या दिवसापर्यंत गाय आटलेली असेल. मी आटवताना 22 लिटर देणारी गाय सहाव्या दिवशी कपभर दूध होतं. ही शास्त्रीय पद्धत आहे. या पद्धतीने गाय जर आटवली आणि गाभण काळात पशुखाद्याचा योग्य वापर केला. आता कन्हैयाचं जननी म्हणून खाद्य आहे की जे गाभण काळातच वापरायचं आहे. 8व्या महिन्यात 3 किलो, 9व्या महिन्यात 4 किलो खायला घाला. याचा फायदा असा आहे की ह्याच्यातले असे घटक आहेत की वार पडायला मदत होती, म्हणजे वार 2.5-3 तासात पडून जाते. की या धंद्यातलं पहिलं 50% मार्क वार पडण्याला आहेत ते पूर्ण होतंय. या खाद्यामुळे गायीची तब्येत सुधारते, ती कास डेव्हलप करते आणि पुढच्या वेताला एक 2-3 लिटर 4 लिटरपर्यंत दुधाची वाढ येऊ शकेल. तुम्ही या पद्धतीनं जर गाय आटवण्याचा प्रोग्राम ठेवला आणि गाभण काळात खायला घालायचा प्रोग्राम ठेवला तर तुमचं नक्कीच दूध वाढेल.